शेजारीनच ठरली चोर, डुप्लिकेट चावी बनवून सहा लाखांच्या दागिन्यांवर मारला डल्ला. शेजारी राहणाऱ्या महिलेनं गुपचूप घराच्या मुख्य दरवाजाच्या कुलपाची दुसरी चावी तयार करून त्याद्वारे घरात शिरून दागिन्यांची चोरी केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरमालकानं लावलेल्या ट्रॅपमध्ये चोर महिला अलगद सापडली. तब्बल सहा लाख वीस हजारांचे दागिने चोरल्याची माहिती देण्यात आली आहे. या प्रकरणी एका महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिता राठोड असं गुन्हा दाखल झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी गौरव जयंत रेखी, वयवर्ष तीस, राहणार धायरी यांनी तक्रार दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार गौरव रेखींच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत दोन वेळा चोरी करून सहा लाख वीस हजारांचे सोन्याचे दागिने तसेच हिऱ्यांचे दागिने लांबवण्यात आले होते. दरवाजाचा लॉक न तोडता दागिन्यांची चोरी झाली होती. त्यामुळे चोरी कशी होते याचा उलगडा होत नव्हता. त्यामुळे ते पोलिसांमध्ये तक्रार देत नव्हते. दरम्यान तक्रारदार यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य बाहेर गेले असता त्यांनी दरवाजाचे दोन्ही लॅच लावून लॉक केलं होतं. संध्याकाळी ते परत आले असता त्यांनी दरवाजा उघडला असता त्यांच्या लक्षात आलं की लॅचनेच दरवाजा उघडलाय. संशय आल्यानं त्यांनी घरातील कपाटातील दागिने पाहिले असता त्यातील काही दागिने कमी असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. रेखी यांनी पत्नीला फोन करून ती घरी आली होती का अशी विचारणा केली असता त्यांनी नाही म्हणून सांगितलं. घरात अशा प्रकारे चोरी होते याचा उलगडा होत नसताना त्यांनी बेडरूममध्ये सीसीटीव्ही लावला आणि त्यांच्या ॲक्सेस मो रिपीट आणि त्याचा ॲक्सेस मोबाईलवर घेतला. आठ सप्टेंबर रोजी कुटुंबातील सर्वजण गावी गेले असताना त्यांना घरात कोणीतरी आलं असल्याचं मोबाईलवर समजलं. पाहिले असता त्यांच्या शेजारी राहणारी महिला घरातील बेडरूममध्ये असणाऱ्या दागिन्यांची चोरी करताना दिसून आली आहे. राठोड समोरच राहिला आहे. त्यांच्या घराची दुसरी चावी चोरून आणि त्या राठोड घरात शिरत असे आणि कपाटातील सोन्याचे दागिने चोरत असल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक निकम करतायत.